नमस्कार, Morya चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत अर्ध्या तासाच्या आत होणारे instant श्रीखंड. तर त्यासाठी मी घेतलेला आहे 1.5 किलो चक्का. हा चक्का तुम्हाला कुठेही कुठल्याही दूध डेअरीमध्ये भेटू शकतो. आणि दूध, साखर आणि हा चक्का आता आपण एका भांड किंवा पातेल्यामध्ये काढून घेऊयात. तर त्यामध्ये मी मिक्स करते अर्धा लिटर दूध. तर मी हे कच्चंच दूध ॲड करते. तर तुम्ही दूध तापवूनही घेऊ शकता, पण ते तुम्हाला थंड झाल्यानंतर त्यामध्ये मिक्स करावं लागेल. हे सर्व तुम्ही एकजीव करून घ्यायचे, चक्का आणि दूध एकदम. आणि त्यामध्ये मी 1.5 किलो चक्का आहे तर अर्धा किलो साखर घालते. तर मी साखर ही मिक्सरमधून न काढता तशीच घालते, कारण की आमच्याकडे संध्याकाळी पाहुणे येणार, त्यांना आम्ही ते श्रीखंड संध्याकाळी खाणार आहे. तुम्हाला तर लगेच खायचं असेल तर तुम्ही ही अर्धा किलो साखर मिक्सरमध्ये फिरवून लगेच त्यामध्ये टाकू शकता. आणि साखर घातल्यावर तुम्हाला हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. आणि नंतर त्यामध्ये आपण घालते फ्रूट कलर. तुम्ही केसर किंवा आणखीन काही दुसरं, तुम्हाला मी पिवळा रंग घालते, तुम्ही ऑरेंज किंवा व्हाईट तसंही ठेवू शकता. आणि मी वेलची पूड आणि जायफळ घालते. तुम्ही कुठल्याही फ्लेवरचं ते बनवू शकता, नुसतं विलायची किंवा ड्रायफ्रूट, तुम्हाला जो आवडेल तो त्या फ्लेवरचं तुम्ही श्रीखंड करू शकता. आणि तर चला, हे श्रीखंड आपलं बनवून तयार आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.